नमस्कार मंडळी, Chaitrapalavi निसर्गोपचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकालाच सतावणारी भीती म्हणजे वयाच्या 40 नंतर आपले कोलेस्टेरॉल वाढेल आणि कदाचित हार्ट अटॅक पण येईल. आपले ब्लड प्रेशर वाढले तर आपले कसे होईल? पण मित्रांनो, घाबरण्याचे मुळीच कारण नाही. कोलेस्टेरॉल हे शरीरात निर्माण होते, म्हणजे ते आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि शारीरिक कार्य व्यवस्थित होण्यासाठी गरजेचेच असणार. कोलेस्टेरॉल आपल्या लिव्हरमध्ये तयार होते. कोलेस्टेरॉल हे आपल्या शरीरासाठी खूपच गरजेचे असते. याच्यामुळे आपल्या शरीरात असणाऱ्या पेशींच्या भिंती लवचिक राहतात, यामुळे पेशींना अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित होतो आणि पेशींमधील दूषित घटक बाहेर टाकायला सुद्धा मदत होते. तसेच शरीरातील विविध अत्यावश्यक हार्मोन्स तयार होण्यासाठी कोलेस्टेरॉल खूप गरजेचे असते. मात्र कोलेस्टेरॉल जरी खूप गरजेचे असले तरी याचे अतिशय जास्त वाढलेले प्रमाण हे शरीरासाठी आणि खास करून हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच धोकादायक असते. पण मंडळी, घाबरून जाण्याचे कारण नाही. कोलेस्टेरॉल जर खूपच वाढलेले असेल तर ते नैसर्गिकरित्या कमी करता येऊ शकते, मात्र त्यासाठी काही गोष्टींचे पालन करावे लागेल. चला बघूयात रोजच्या आयुष्यात कोणते बदल करावेत ज्यामुळे वाढलेले कोलेस्टेरॉल कमी होईल आणि सोबतच हृदयरोगाचा धोकासुद्धा कमी होईल. आहार कोणता करावा? मित्रांनो, खाण्यामध्ये प्रक्रिया न केलेल्या तृणधान्यांचा वापर करा. गहू, ज्वारी, सातू, नाचणी, तांदूळ यांचा आहारात वापर केल्याने शरीराला भरपूर प्रमाणात फायबर्स मिळतात. यांच्यामुळे LDL म्हणजेच खराब कोलेस्टेरॉल कमी होते. तसेच मंडळी, तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ आणि बेकरीचे पदार्थ तुम्ही खायला नको आहेत. प्रत्येक मौसमात मिळणारी फळे आणि भाज्या यांचे भरपूर प्रमाणात सेवन केल्याने शरीराला फायबर्स आणि पोषक द्रव्ये भरपूर प्रमाणात मिळतात. सफरचंद, द्राक्षे, कलिंगड, केळी, संत्री, मोसंबी, आंबा ही सीझनल फळे, तसेच मेथी, पालक, शेपू, आंबाडी, चाकवत अशा पालेभाज्या, तसेच शेवगा, भेंडी, दुधी भोपळा यासारख्या फळभाज्यांचा भरपूर प्रमाणात आहारात समावेश झाला पाहिजे. मित्रांनो, भले कोलेस्टेरॉल हा चरबीचा एक प्रकार आहे आणि शरीरात कोलेस्टेरॉलचे प्रमाण जास्त असल्यावर तेलकट आणि चरबी वाढवणारे पदार्थ खायला नको असतात. पण मंडळी, शरीराच्या सर्व क्रिया व्यवस्थित होण्यासाठी काही हेल्दी फॅट्सचे अन्नात समावेश करणे गरजेचे असते. ऑलिव्ह ऑइल, घाण्यावर काढलेले शुद्ध शेंगा तेल, करडई तेल, सोयाबीन तेल, खोबरेल तेल तसेच शुद्ध तूप यांचे योग्य प्रमाणात सेवन करावे. या तेलांमुळे HDL म्हणजेच चांगले कोलेस्टेरॉल वाढते आणि LDL म्हणजेच खराब कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते.
रोज सकाळी नाश्ता म्हणून भिजवलेले बदाम, अंजीर, अक्रोड, मखाना तसेच जवस, चिया सीड्स यांचा समावेश करावा. यामध्ये प्रोटीन्स तसेच फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. यांच्या सेवनाने शरीरातील वाढलेली खराब कोलेस्टेरॉलची पातळी लवकर कमी व्हायला मदत होते. दिनचर्या कशी असावी? मित्रांनो, हृदयाचे आणि एकंदरीतच सर्व शरीराचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर आपली दिनचर्या चांगली पाहिजे. आपली दिनचर्या जर आरोग्यदायी असेल तरच आपले शरीर चांगले राहील. चांगल्या दिनचर्येत पुढील गोष्टी असाव्यात. प्राणायाम आणि योगासने. रोज पहाटे लवकर ताज्या हवेत प्राणायाम आणि योगासने केल्यास शरीराला अद्वितीय फायदा होतो. शरीरातील सर्व दूषित घटक बाहेर टाकले जातात आणि शरीर अतिशय ताकदवान बनते. शरीरातील सर्व रोग नष्ट होतात, वाढलेले कोलेस्टेरॉल कमी होते आणि हृदयाचे कार्य अतिशय चांगले होते. तसेच मानसिक ताण देखील कमी होतो. नियमित व्यायाम. रोज न चुकता चालणे, शक्य असल्यास हळूहळू धावणे, पोहणे असे व्यायाम करायला हवेत. यामुळे अन्नपचन व्यवस्थित होते, शरीरात रक्तसंचार व्यवस्थित होतो आणि त्यामुळे कोलेस्टेरॉल रक्तवाहिन्यांमध्ये साचून राहत नाही. मनःशांतीसाठी ध्यान करणे. रोज न चुकता ध्यान आणि श्वासावर नियंत्रण ठेवणारे व्यायाम केल्याने मानसिक ताण वाढत नाही, टेन्शन कमी होते आणि त्यामुळे हळूहळू वाढलेले कोलेस्टेरॉल कमी होते. मित्रांनो, कोलेस्टेरॉल वाढण्याचा थेट संबंध सतत येणाऱ्या टेन्शनसोबत असतो. त्यामुळे टेन्शन कमी झाले की कोलेस्टेरॉलसुद्धा कमी होते. शांत झोप घेणे. रात्री लवकर झोपल्यामुळे आणि शांत आणि पुरेशी झोप घेतल्यामुळे शरीर अन्नपचन व्यवस्थित करते, त्यामुळे कोलेस्टेरॉल वाढत नाही. उपवास करणे. आठवड्यातून एक दिवस उपवास केल्याने वाढलेले कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. मात्र उपवासा दिवशी तळलेले पदार्थ न खाता फक्त फळे खावीत. वजन नियंत्रणात ठेवणे. व्यायाम आणि योग्य आहार म्हणजेच डाएट करून वजन नियंत्रणात ठेवल्याने कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. चला आता बघूयात काही घरगुती औषधे ज्यामुळे वाढलेले कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. आवळा. रोज आवळा रस किंवा आवळा चूर्णाचे सेवन केल्याने कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. आवळा हृदयासाठी अतिशय उपयोगी असतो. आवळ्यात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. तसेच आवळा लिव्हरचे चांगले औषध आहे, ज्यामुळे कोलेस्टेरॉलच्या निर्मितीवर नियंत्रण राहते. अर्जुन. हृदयरोगासाठी सर्वात चांगले औषध म्हणजे अर्जुन. रोज अर्जुनाच्या सालीचा किंवा अर्जुन सालीच्या चूर्णाचा काढा करून घेतल्यास कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होते. तसेच हृदयाचे आणि शरीराचे आरोग्य सुधारते. लसूण. रोज कच्च्या लसणाच्या 2 पाकळ्या चावून खाल्ल्यास कोलेस्टेरॉल लवकर कमी होते. जिरे. जिऱ्याचे पाणी पिल्याने हृदयाचे आरोग्य वाढते, कोलेस्टेरॉल कमी होते. तसेच लिव्हर डिटॉक्स करून कोलेस्टेरॉलची निर्मिती कमी व्हायला मदत करते.
धने. धने हे सुद्धा कोलेस्टेरॉल कमी करायला मदत करतात. मंडळी, आता आपण कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी घरगुती काढा कसा बनवायचा ते पाहूयात. रोज सकाळी एक ग्लास पाण्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक करून टाकावा. नंतर 2 लसणाच्या पाकळ्या बारीक करून टाकाव्यात. सोबतच पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद टाकून ते पाणी उकळावे आणि नंतर कोमट झाल्यावर त्यामध्ये अर्धे लिंबू पिळून ते पाणी गाळून घ्यावे आणि उपाशी पोटी ते पाणी प्यावे. या काढ्यामुळे वजन कमी व्हायला मदत मिळेल, कोलेस्टेरॉल कमी होईल, पचनाचे त्रास कमी होतील आणि सोबतच लिव्हर डिटॉक्स होऊन कोलेस्टेरॉलची निर्मिती मर्यादित होईल. तर मंडळी, ज्यांना कोलेस्टेरॉल कमी करायचे आहे त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय नक्की करून बघा आणि जर फरक पडला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की.